7 जानेवारी रोजी विहिगाव ते कारेगाव दरम्यान एका प्रवासी जीपचा मोठा अपघात झाला. वाहन 200 फूट खोल दरीत कोसळून एका वयोवृद्ध व्यक्तीचा उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर 8 जण गंभीर जखमी झाले. या अपघातात 2 व्यक्तींची प्रकृती चिंताजनक असून त्यांना कसारा येथे प्राथमिक उपचार करून पुढील उपचारांसाठी खर्डी आणि इगतपुरी येथे हलवण्यात आले. जीप खासगी वाहन असून वैयक्तिक कामासाठी खोडाळ्याकडे जात असताना विहीगावच्या वळणावर वाहनावरील नियंत्रण सुटले. चालकाने वाहन वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र वाहन 200 फूट खोल दरीत जाऊन मध्य वैतरणा धरणाजवळ अडकले. अपघातात गंभीर जखमी झालेल्या प्रवाशांची नावे सन्या झुगरे वय 60, भारती झुगरे वय 18, सुरेश ठोंबरे वय 30, उषा झुगरे वय 30, अति झुगरे वय 38, अंकिता झुगरे वय 16, आदित्य झुगरे वय 8, पातळी झुगरे वय 45 असे आहेत. घटनेची माहिती मिळताच शहापूर उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे, तहसीलदार परमेश्वर कासुळे, पोलीस अधिकारी सुरेश गावित तसेच ग्रामस्थ आणि महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांनी प्रवाशांना दरीतून बाहेर काढले. या अपघातात मोठी जीवितहानी टळली असली तरी हा प्रकार अत्यंत हृदयद्रावक ठरला आहे. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे.